रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
मनात जिद्द आणि परिश्रमाची तयारी असेल तर संकटे रोखू शकत नाहीत, यश मिळतंच, कुणीही अडवू शकत नाही. महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांची जन्मभूमी असलेल्या देवराष्ट्रातील माळी समाजातील एक सामान्य कुटुंबातील संदीप माळी याने महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षेत यश मिळवत पोलीस उपनिरीक्षक होऊन सिद्ध केले आहे. देवराष्ट्र येथील संदीप सुरेश माळी यांची यशकथा परिस्थितीचा बाऊ करणाऱ्या ग्रामीण विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरणारी आहे. तिसऱ्या प्रयत्नात त्याची निवड पोलीस उपनिरीक्षकपदी झाली. सकाळी गावासह परिसरात घरोघरी फुलांच्या माळा विकत दिवसा शेतीत राबायचं, पण मुलाला उच्च शिक्षण द्यायचंच, त्याला पोलीस खात्यात नोकरीसाठी पाठवायचेच या जिद्दीने आई वडील कष्ट करत होते. घरच्या परिस्थितीची जाणीव व आईवडिलांचे पोलीस खात्यात नोकरी मिळवावी हे स्वप्न संदीपला स्वस्थ बसू देत नव्हते. 12वीपर्यंतचे शिक्षण यशवंतराव चव्हाण हायस्कूल येथे घेतले. आईवडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी संदीपने इस्लामपूर येथे अकॅडमीत प्रवेश घेतला. शिक्षण घेताना आर्थिक संकटांचा सामना करावा लागलाच, पण त्याने जिद्द सोडली नाही. शिक्षण घेत असताना तो रात्री फुलांच्या माळा करायचा. सण उत्सव आला की गावातील पारावर फुले विकायचा, तर लग्न सराईतीत हार सजावटही करत होता. रोज 10 ते 11 तास अभ्यास करावा लागत होता. आपल्या घरची परिस्थिती नाजूक, त्यात आईवडिलांचे पोलीस खात्यात नोकरी लागावी हे स्वप्न पूर्ण करायचे असा निर्धार संदीपने मनाशी केला. त्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा 2022मध्ये मुख्य परीक्षा दिली, त्यात यश मिळाले. नंतर शारीरिक चाचणीसाठी तो पात्र झाला व नंतर अंतिम मुलाखत. अंतिम गुणवत्ता यादी निकाल एप्रिल 10 रोजी प्रसिद्ध झाली. त्यात पोलीस उपनिरीक्षकपदी संदीप माळी यांची निवड झाली. मुलगा मोठा अधिकारी व्हावा असे प्रत्येक आईवडिलांचे स्वप्न असते. आर्थिक संकटावर मात करून संदीपने मिळवलेले यश शब्दात व्यक्त करू शकत नाही. तो फौजदार झाला आहे याचा आम्हाला अभिमान आहे, असे मत संदीप माळी यांचे वडील सुरेश माळी यांनी व्यक्त केले. ध्येय डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करावा. ज्या क्षेत्रात आवड आहे त्याच क्षेत्रात जाऊन अभ्यास केल्याने यश मागे धावत आले. प्रत्येकाकडे एक कला असते, ती दाखवण्याची हिंमत प्रत्येकाने दाखवावी. संकटेच काय, परिस्थितीही मग आपल्या जिद्दीपुढे झुकते.
2015 सालापासून मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतो आहे आणि तिसऱ्या प्रयत्नात आज मला हे यश मिळालेलं आहे. तिसऱ्या प्रयत्नात माझी पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे. पहिल्या दोन प्रयत्नात अगदी थोडक्यात माझी संधी हुकली होती.
पण त्या अपयशाने मी खचून न जाता पुन्हा जिद्दीने अभ्यास केला आणि अभ्यास करून मी तिसऱ्या प्रयत्नात हे यश संपादन केलं. घरी वडिलांचा फुलांचे हार बनवण्याचा व्यवसाय आहे. त्या व्यवसायामध्ये त्यांना मदत करत करत मी अभ्यास केला आणि या माझ्या यशामागे खंबीर साथ मला माझ्या आईवडिलांनी दिली. त्यांच्या साथीमुळेच मी हे यश मिळवू शकलो.
Bureau report, 7 Star News, Vita.